का वा चंपा, कांताबाई तर लय दिवसाची दिसून नाही राहिली मला गावामध्ये. बाहेर गेर गेली वाटते, गावागिवाला गेली कुठं, म्हणूनच दिसून नाही राहिली. नाही ना सुभद्रा, तिच्या घरात ती तमाशाच तमाशा चालू आहे ना बहिणा. तिची सून नाही का सून, ते प्रेग्नेंट होती आणि मग ते काय म्हणत होती की मला पाहिजे नाही म्हणे, असं म्हणे तसं म्हणे, आणि लगेच दवाखान्यात चालली गेली होती अबोशन करायसाठी. लय तिनं तमाशे केले तिच्या सुनीनं. तिच्या सुनीनं का कमी तमाशे केले का? म्हणून तर ते दिसून नाही राहिली गावात नाही. हां, माहीत झालं ना गावामध्ये तिच्या घरातले तमाशे, म्हणून ते दिसून नाही राहिली. हो का वा? अशी गोष्ट आहे का? तिच्या घरात नाही असं झालं का माय? मग आता आहे का तिच्या सुनील दिवस का नाही? काय माहीत बाई ना, अंदरची गोष्ट आपल्याला माहीत नाही. असतील दिवस तर पताच लागते. ते का लपते? लपणारी गोष्ट आहे? दिसणारच आज ना उद्या. हां, किती लपवीन तर दिसणारच आहे ना. आता माहीत नाही बाई ना आता काय आहे आणि काय नाही तर, पण दिसून नाही राहिली ते, माहीत नाही काऊन तर घरामध्येच राहते. नाही ना वा, तिची पोरगी बी आलेली आहे ना लय दिवसाची घरी, लय दिवसाची आलेली आहे पोरगी बी. हो ना, पोरगी आलेली आहे, पोरगी गरोदर आहे, पोरगी बी आहे आणि सून बी आहे. हो का वा? आई माय, मस्त झालं वा. सून बी गरोदर आहे आणि पोरगी गरोदर आहे, मस्त आहे मग त्या बाईचं. मग कामं करत असेल ना माहिती घरात नाही, घरातले पुरे कामं करत असेल. आता सून बी कामं नाही करू शकत, पोरगी नाही करू शकत, तर मग आता एकांतीच कामं करत असेल ना पुरे घरातले. हां, चांगली भेटू राहील तिले दाबून, पुरे कामं करायला लागते घरातले. असंच पाहिजे तिले, कामातच पाहिजे ते, नाही तर लय गावात नाही उडत राहते, मोठ्या मोठ्या गोष्टी करते गावामध्ये. चल बाई ना, येतो मग मी घरून. मग पोरीचे पेपर चालू आहे, ते अभ्यास करत आहे म्हणे, तर तिला पाहतो चहा घे पाहिजे का काही पाहिजे का पोरीले माया. हां, चल येतो मग मी. हा, मला घरी काम आलंय. हो का, लय काम आहे का तुला घरी? जाय मग जाय, ए कामं कर कामं कर, जाय घरी. येतो मग मी. हां, येतो मग, नवीन काही गोष्ट गावातली माहीत पडली तर सांगायला येतोच मी तुले. हा, ये ये ये, गावातल्या गोष्टी सांगत जाय मला, कोणाच्या घरी काय झालं आणि काय नाही तर. हां, मी जात नाही कुठं म्हणून मला काही माहीत नाही पडत. तू पुरं गावभर घुमतो पाय ना, तुला सर्व माहीत राहते नाही? काय सुभद्रा, काय बोलतो तू? हां, मी काय पुरं गावभर घुमतो का? हां, अशीच रस्त्यानं चालत असली, कोणा काही सांगितलं तर ऐकलं तर सांगतो का तुले? मी तर मजाक करत होती हो तुई. हां चंपा, मी तर मजाक करत होती. बरं बरं, मजाक करत होती तर ठीक आहे, चल मी जातो. हां जातो मग, येतो मग मी. हां ये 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 ये. चल बाई, मला आता चांगलं वाटू राहिलं. उर्मिला सुखरूप घरी आली माय. मागचं तर लय मोठं इग्न टळलं नाही रंजना? हो कांताबाई, लय मोठं इग्न टळलं. जर कशानं काही झालं असतं तर उर्मिलाच्या सासूनं म्हटलं कुठं तोंड काढायला जागा नसती ठेवली तुले. नाही कसं भांडण केलं पाहिलं नाही का तिनं दवाखान्यामध्ये? दवाखाना नाही पाहिला, काही नाही पाहिलं, निवड आल्याबरोबर भांडणच करायला लागली नाही. हो बाई, काय करावं माय आता? आता आपल्या पोरीची सासू आहे तर ऐकूनच घ्या लागते दोन गोष्टी नाही.
लहान रगेलसारखी बोलते म्हटलं उर्मिलाची सासू. कशी बोलू राहिली होती दवाखान्यात, तुला पाहिलं ना? हो माय, त्या बाईचं बोलणंच तसं आहे, तसंच बोलते ते बाई कधी बी. हो, बोलणं बरोबर आहे, पण बाहेर थोडं येणं बोला लागते ना. पहिले पाहा लागते आपण कुठं आहो काय हाव, अन मग बोला लागते बाई. ते बाई तर कुठेही बोलायला लागते माय. हो, जाऊ दे आता, कोणाला आपण सुधरू नाही शकत नाही. ज्याची आदत जशी आहे बोलायची तो तसं बोलतेच, आपण काय करू शकतो त्याच्यामध्ये. चल बाई, माय कामं राहिले करायचे, फरशी राहिली पुसाची, भांडे राहिले, कपडे राहिले, स्वयंपाक करायला प्रियंका करते म्हटलं मदत, पण तिले पोचा गिचा कपडे गिपडे भांडे गिंडे घासू नाही देत मी. हां, थोडासा स्वयंपाक करायला मदत करून देते ते. आता उर्मिलाला तर बेड रेस्ट सांगेल आहे डॉक्टरनं, तिला तर काही कामधंदा सांगेलच नाही आहे. आणि प्रियंका करते मला वजे वजे मदत स्वयंपाक गिंपाक करायला, पण आता हे कामं तर मलाच करावं लागेल बाई. आजकाल माझ्या गुडघ्यामध्ये बिलं दुखते बाई ना, हो वयाच्या मानानं, आणि आदत नाही आहे कामाची. प्रियंकाचं जेव्हापासून लग्न झालं प्रियंकानं मला कामच नाही करू दिले, आणि आता एकदम काम आलं अंगावर तर माय बी दुखते बाई ना, काय करू तर. कांताबाई, जोपर्यंत तुझ्या सुनीची आणि पोरीची तब्येत चांगली नाही होत ना तोपर्यंत मी तुला कामं करू लागेन, टेन्शन नको घेऊ तू. पोछा भांडे गिंडे हां मी करून देईन तुले, तू टेन्शन नको घेऊ. हो का कमला, करून देशील का बाई my मदत? मग मी तुले पैसे देईन म्हटलं मदत करायचे. काय लेव कांताबाई पैसे न गिशे, राहू दे ना, अशीच मदत करतो ना मी तुझी. नाही नाही बाई, एवढी मेहनत करशील आणि का फुकटच का? नाही नाही, पैसे देईन मी तुले. जोपर्यंत तू मला मदत करू लागशील ना तोपर्यंत मी तुला पैसे देईन. असं नाही, असं नाही. बरं कांताबाई, तुझ्या मनानं जे जे द्यायचे आहे ते देऊन देशील, नाही दिलं तर चालते, काही एवढं हे नाही. नाही व, एवढी मदत करशील आणि का अशीच करशील का? नाही नाही, मग मी पैसे देईन तुले.
काय करू गड्या आता मी? आईनं तर सीधं मला म्हणून दिलं की मले सुनीनं शिकलेलं पसंत येणार नाही, जॉब केलेला पसंत येणार नाही. आणि मी तर कविताला हो म्हटलेलं आहे की तू शिकू बी शकतो बा, जॉब बी करू शकतो, हा मला काही हरकत नाही. आणि ह्या शर्तवर कवितानं लग्नाला हो म्हटलेलं आहे. आणि आई तर आता अशी म्हणून राहिली ना, आता साक्षगंध आहे, आता काय करू मी? हा सांगून देऊ का गड्या कविताले की माई आई अशी अशी म्हणते म्हणून आपलं होऊ नाही शकत काही? का नाही सांगू? मी बी आता विचार करू राहिलो, कसं करू कसं करू. हा लय टेन्शनमध्ये आलो बा मी आता. कविताची फसवणूक नाही झाली पाहिजे बा. हां मी ना तर तिले हो म्हणेल आहे, त्या शर्तवर त्या पोरीनं हो म्हणेल आहे लग्नाले. आणि आता आई अशी म्हणून राहिली आणि तिले न सांगता लग्न करणं म्हणजे फसवणूक नाही होणार का कविताची? हा फसवणूक नाही झाली पाहिजे कोणा पोरीची.
बापा दीपक, काय विचार करत आहे, काय बडबड करत आहे म्हटलं एकटे, काय विचार करू राहिले?
काही नाही वहिनी, असाच विचार करू राहिलो होतो बा. तुम्हाला सांगितलेलं आहे ना मी ना की कविता म्हणे की मला लग्नानंतर शिकायचं आहे, नोकरी करायची आहे अशी म्हणत होती म्हणून. आणि आईनं तर सपा सपा सांगून दिलं मला की डोक्यावर नको चढवशील बायकोले, आणि मला सुनीनं शिकलेलं पसंत येत नाही, नोकरी केलेली पसंत येत नाही, हा घरीच राहा लागीन असं आई म्हणून राहिली बा. आणि आता काय करू मला काही समजून नाही राहिलं. आता साक्षगंध आहे, सांगून देऊ का नाही तर कविताले की माई आई अशी अशी म्हणते आणि आपलं काही साक्षगंध होऊ नाही शकत.
कोण्या पोरीची आपल्याद्वारे फसवणूक नाही झाली पाहिजे, मला असं वाटते बा.
हा पा दीपक, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो. आता तुम्ही कविताले काहीच सांगू नका. हां, जसं चालते तसं चालू द्या, लग्न गिग्न होऊ द्या. मग तुमच्या आईले तुम्ही समजावून सांगा हां की आई अशानं असं आहे, तशानं तसं आहे आणि तुमची आई आहे, हां आखरी तुमची गोष्ट समजून जाईल. तर तुम्ही आता घाईघाईमध्ये कोणताच फैसला करू नका. जसं होते तसं होऊ द्या, सर्व वेळेवर सोडून द्या, वेळ सर्व ठीक करत असते. नाही, आता तुम्ही टेन्शन नका घेऊ, तयारी करा. आज तुमचं साक्षगंध आहे, हां मस्त तयारी गियारी करून चला आणि सर्व वेळेवर सोडून द्या, वेळ सर्व ठीक करून देते असते.
हो का वहिनी? मग सांगू नाही का कविताले की आई अशी म्हणत आहे म्हणून आपलं लग्न नाही होऊ शकत, असं काही बोलू नाही ना मग मी?
नाही नाही दीपक, असं नका करू. नाही तर लोकं काय म्हणतील बा की साक्षगंधाची तारीख काढली आणि सरळ झालं आणि साक्षगंध नाही केलं आणि मग का पोरीत काही खोट आहे का, पोरात काही खोट आहे का, हां काय झालं काय नाही, असे चार लोकं चार गोष्टी करत असतात म्हटलं. हां हां असं नका करू, मी तुम्हाला सांगत आहे ना तसंच करा. तुमच्या आईलेच तुम्ही समजावून सांगसान नंतर. आता सध्याशी घाईघाईमध्ये कोणता फैसला नका करू. थंड दिमाकानं सोचा, हां थंड दिमाकानं सोचा.
बरं वहिनी, तुम्ही जसं म्हणता मग तसंच करतो बा. सर आता वेळेवर सोडून देतो, आता समोरच्या समोर पाहिलं जाईल. आता आता काही नाही करत, आता आता काही म्हणत नाही कोणाला, काहीच नाही. हां, समोरच्या समोर पाहा लागेल मग आता.
लग्न झाल्यावर मग तुमच्या आईला तुम्ही सांगून देसान समजावून की आई अशानं असं आहे म्हणून. आणि कोणती आई आपल्या पोराचं ऐकतच असते, ऐकीन तुमची आई बी. तुमची आई बी काही एवढी हे नाही आहे, फक्त वरून वरून बोलते आता बाई असं आणि तसं, पण अंदरून प्रेमळ आहे.
हो वहिनी, आईलाच समजून सांगेन मी नंतर, आता सध्याशी काही म्हणत नाही मी. नाही.
तेच तर म्हणू राहिली बुवा मी तुम्हाला एवढ्या वेळची. हां तेच समजून सांगू राहिली, काही तुम्ही काही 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 फैसला करू नका. का हो, तुमचे भाऊ निघाले नाही का अजून नागपूरहून? हां येतो म्हणत होते तुम्ही म्हणे की आताच येत आहे आताच येत आहे, अजून तर आले नाही बा, कधी येतात तर?
हो ना वा, निघाले ना ते घरून निघाले, फोन आला होता त्याचा, म्हणे आम्ही याच्यावर आहो म्हणे, मोटर स्टँडवर आहो म्हणे, बस आता बसच ढूंढत आहो म्हणे, बस लागली की बस बसतोच म्हणे बसमध्ये, येते नसते लवकरच.
बरं बा, पाहतो आता किती लवकर येतात तर. हां त्याला वाटते की काही कामं गिमं असतील म्हणून धाकाच्या मारे टायमावर येतील ते, नाही?
काय नाही, धाकाच्या मारे येतील ना टायमावर. त्याच्या पोरीचे पेपर चालू आहे, पोराचे पेपर चालू आहे, म्हणून उशीर झाला त्याला आले, नाही तर एक दोन दिवस पहिलेच आले असते ते. तू तर काही बोलतो बा, जे मनात नाही आलं ते बोलतो.
हां मी कठोर बोलतो पण मी तोंडावर बोलतो, मागं नाही बोलत बा, मागं बोलणं येत नाही आपल्याला, तोंडावरच बोलतो आपण. कठोर बोलतो पण मी पण खरी बोलतो, मला ते खोटं बोलणं काही पटत नाही.
बरं बरं, तुझ्या खरं तू यात जोड ठेव. चल काही कामधंदा कर, काय बसून बसूनच राहतं जाई पाहिजे ते बसेलच दिसतं.
हां मी कामं करू तर सुना कासाठी आणल्या मी ना? हां बसासाठी आणल्या का सुना? आणि मी कामं करू का सुनाईसमोर? हां सुना कासाठी करून आणल्या तुम्ही ना? मग घरी दोन दोन सुना असल्यावर मला कामं करायला लावता का तुम्ही? तुम्ही तर भलेच दिसता हो मला. हां
करू नको कामं, नको करू, बसून राह. तुला सुना आणल्या ना कामं करायसाठी, मग तू बसून राह. चल मी कामं करतो बा, मला कामं आले.
करा ना मग कामं. हां जा करा, मी ना कोणतं मना केलं तुम्हाला कामं करायला, करा तुमचे कामं तुम्ही जा. पहा ना बाप्पा, हे गाडी कुठं चालली तर? हां अमरावतीला चालली का पानं? डबल ताई मला बोलन ना, म्हणून की कामाच्या धाकानं आली नाही हे, लवकर टायमावर आली लगे. हां मलाच बोलन, पहिलेच तू उशीर झाला आपल्याला घरून निघाले, पानं ही गाडी चालली का तर?
हो हो पाहतो ना पाहतो, कोणती गाडी चालली तर अमरावतीले पाहतो. थांब, तुम्ही दोघी इथंच थांबा, कुठंच जाऊ नका, मी पाहून येतो तिकडून गाडी लागेल आहे का तर. काही नाही, नागपूरहून अमरावतीला आपण 1-1.5 घंट्यात पोहोचून जातो, जास्तीत जास्त 2 घंटे. हां, आणि अर्धा घंटा त्याच्या घरी झाले. हां, अडीच घंट्यात आपण त्याच्या घरी पोचतो. काय एवढी घाई करू राहिली, जाऊ दे ना.
बरं बाप्पा चला लवकर, तुम्हाला माहीत नाही ते ताई किती बोलते तर डायरेक्ट तोंडावर बोलते बुवा. हां मग आपल्याला काही सहन होत नाही, म्हणून चला बा लवकर, त्या बोलायच्या पहिले त्या तर बोलतील तसंही आता मला, आणि टायमावर आली नसन तसं.
जाऊ दे तिकडे, पुरं भारवड का आता इथं सांगू राहिली का मला? हां, बस स्टँडवर सांगू राहिली का पुरं भारवड? घरी सांगितलं ना तुला मला. हां, आता डबल इथं तेच तेच गोष्ट, ताई बोलन ताई बोलन. हां बोलू दे ना, काय मोठ्या आहेत त्या, थोडंसं गोष्ट ऐकलं तर काय होते. हां इथं इथं नको चालू करू, काय पुरे लोक आपल्या इकडे पाहू राहिले, चुपचाप राह. ही गाडी कुठं चालली तर आता पाहतो. सालं मला काही दिसून नाही राहिलं चष्म्यातून, चष्म्याचा नंबर बदलला वाटते माया. हे शेगाव, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा आणि साकोली इकडे चालली आहे ही गाडी. हां इकडे चालली. हे अमरावतीहून आली इकडे, आपल्याला अमरावतीला जाणारी पाहिजे नाही. पाहतो आता दुसऱ्या इकडे पाहतो, तिकडे लागलंच असेल एखादी गाडी. सुशीला हेच गाडी आहे, चल चल बस या गाडीमध्ये, हेच गाडी लागलेली आहे, हेच जाणार आहे अमरावतीला, चल बस.
हेच गाडी आहे का? चल प्रिया, चल बाई, बस बस लवकर चल.
हा हेच आहे, चला लवकर लवकर चला, नाही तर सीट नाही भेटीन बरं, फुल होऊन जातील. चला लवकर, मी ना जागा शितरून ठेवलेली आहे, आपली बॅग ठेवून दिली मी ना सीटवर, चला लवकर.
I my, जागा पाहून ठेवली का तुम्ही ना? चला मग, चला लवकर लवकर चला. ये बाई प्रिया, इकून ये, ये लवकर.
चल बाई, मला आता चांगलं वाटू राहिलं. उर्मिला सुखरूप घरी आली माय. मामाचं तर लय मोठं इथनं टळलं नाही रंजना? हो कांताताई.
माय बाई, किती मस्त जोडा घोडा दिसू राहिला वा. हा मस्त दिसू राहिले बाई, मस्त शोभू राहिले दोघं जण. हो हो काकू, मस्त दिसू राहिला बा, जोड्याला जोडा आहे, मस्त दिसू राहिले दोघंही जण. अंगठी घातली का नाही एकामेकाले? हो ना वा, घातली ना अंगठी, आताच तर घातली. चला बापा, साक्षगंध साक्षगंध म्हणत होते, झालं साक्षगंध, चला झाला आता.